मुताले.
मुतायला?
मग
अगं मग मुतायला तुला इथे मुतायची जागा दिसते का?
मग कोणी मुतू?
अगं या मुलींसोबत जा ना कुठे मुतायला.
या समोर बा या पटी पटी मुततेस.
मग या बसून मुततात आणि तू कशी मुतती?
मग उभ्यानी.
तुझ्या आईला तुझ्या मला ओळखलं का?
तुला वेळ गेला का? आम्ही तुला ठेवलं होतं.
अगं तसं नाही, अगं ओळख करायला कोणी ठेवत नाही, तसं नसते.
मग मग
ऐकून घे, माझी तुला मी ओळख दाखवतो.
हा हा
बघ, लक्ष ठेव. हा,
हा बर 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 बर. आता वय का म्हणतो तू तोच ना कोंबडी बारा मांडाच्या करतो.
कोण तो दिसतोय का तुला?
मग दरी कोंबडी का करीच्या, दरी कोंबडी का करीच्या.
तो नाही ग म्हातारे, नाही.
तो बी नाही. मग हा बर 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 बर.
लक्ष ठेव बरं.
आता वय का म्हणतो तू तोच ना ऊस तोड्या,
कोण कोण? उस्तुडा नाही.
ऊस तोड्या बी नाही का?
अगं मावशी, खरोखर सांगू मी कोण आहे?
हा हा
मावशी मी कृष्ण आहे, कृष्ण कृष्ण
कोण? हावरे म्हणा सोन्या, हावरे म्हणा दादा. कोण आहे भाऊ?
कृष्ण.
कृष्ण.
हा नाही मावशी,
मालवाय का नाही का? अरे मी आहे ना तुन माहिती देव की.
माझी आई देवकी तर कशाला आली का?
अरे ले ना म्हणे, ले म्हणे, ए दोन चार गोष्ट ले.
काय मावशी, हे बघ, तुला माझी ओळख हवी आहे ना, तर सर्व मुलीला सांग त्याच्या रांगा धरा म्हणून.
हा मग मुलींना ज्याच्या त्याच्या रांगा धरा.
धरली का?
धरल्या.
हे बघ, सर्व मुलीला सांग खांद्यावरच्या पदरा टोकावरती घ्या, दोघी हात जोडा आणि दोघी डोळे बंद करा म्हणून.
मुलींना खांद्यावरच्या पदर डोक्यावरती घ्या, दोघे हात जोडा, दोघी डोळे बंद करा. तो गीत्या मारी घ्या, बुद्या जित्ताय आता घेतला.
हो जित्ता
गिद्या मारी घ्या, बुद्या जित्ताय.
अच्छा आहे. मावशी आता करू का सुरुवात?
हा हा हो बताम रे.
सुरुवात
ए मावशी, अहो बाबा, तुम्हाला जर सुरुवात करायची असेल ना पहिले मावशीकडून करा.
हा
मावशी लय मस्तीमध्ये आली.
नाही रे भाऊ, तुला खरं सुरुवात करणार ना, इकडनं कर.
मग हा इकडनं इकडनं काय का मावशी?
मग सर्व हंड्रेड पीस आहेत त्या.
हंड्रेड पीस आहे, भारी भारी कंपनीचे पीस आहे.
ऑनलाईन. मग
एक नंबर पीस कोणता आहे?
एक नंबर पीस नोकिया, अंदर से मोकिया.
हा हा आणि दोन नंबर हा उपसा, ही पण कंपनी का?
उपसा उपसा. मग ओप्पो.
ओप्पो.
हा
आणि तीन नंबर हा
तीन नंबर तीन नंबर का सॅमसंग.
हा सॅमसंग.
हा.
अरे सॅमसंगचं लंब असते पीस,
हा, एवढा त्रास म्हणा ते बी.
ते पण छोट असते.
मग
आणि हा
ही डबल कार्बा.
डबल कारबा.
मग
आणि ते हा
ही जिओ डबडं येते साडे अठराशे ना.
अगं ते चौदाशे साडे चौदाशे रुपयाला भेटत.
साडे अठराशे झालं, त्याचा रेंजचा फरक पडला ना.
हा म्हणजे त्याची रेंज कुठं कुठं असते?
मग बाबा त्याला रेंज कान्यात कोपऱ्यात लवण मा खवन मा एवढंच नाही भाऊ, उभा पितळा मागे रेंज दिले.
हा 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 जिओला.
हा मग
आणि ते हा
ही टेक्नो.
टेक्नो. आणि ते
ही I T आयला डबडं येते.
हा एअरटेल.
हा ही जायलो.
आणि ते ग जायलो.
हा जायलो जायलो.
आणि ती शेवट
हाय फाय पीस.
कोणता आहे पाय?
अख्खा महाराष्ट्रात गाद्याला पीस येतो.
अख्ख्या महाराष्ट्रात कोणतं ग?
मग डायरेक्ट लावा.
डायरेक्ट लावा नाही, लावा.
हा लावा मोबाईल.
बरं मावशी, बरं यांचा उपयोग कुठं कुठं होतो ग?
हा यांचा उपयोग शाळेत, ऑफिस, एका अर्ध्या कंपनीमध्ये.
हा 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 असं आहे का? बरं मावशी, हे सर्व कंपनीचे तू नावे सांगितले आणि तुझं हा
हा हा मी चायना डबडं.
नाही ना डबल. अगं तुझा उपयोग कुठं होतो म्हातारे?
माझा उपयोग जंगल मग.
हा जंगलामध्ये ते कसं ग?
मग जंगल मध्ये जावा ना, आता डोरं मग काय सोडी देवा ना, एका निम्न झाड देखील लेवा ना, त्यानं काले बशी लेवा ना, असा खिसा मात घाली लेवा ना, असा वर एक काढा मोबाईल,
हा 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 काय? हा मग
त्यानं दोन चार बटनात दाबा, मग कसा असतं ना आवाज कसा, तात्या सोडा, तात्या सोडा, तात्या सोडा.
हा कसं कसं?